Praise the Lord. प्रियांनो, आज आपण मत्तय 6:33 या वचनावर मनन करणार आहोत. यामध्ये प्रभू येशूने म्हटले आहे की तुम्ही पहिल्याने परमेश्वराचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळविण्यास झटा, म्हणजे त्याबरोबर ह्याही सर्व गोष्टी तुम्हास मिळतील. आम्हास ठाऊक आहे की नोहा हा देखील नीतिमत्वाचा प्रचारक होता आणि तो देवाच्या दृष्टीने नीतिमान होता. जेव्हा देवाने पाहिले की पृथ्वीवर मानवाची दुष्टाई फार झाली आहे, त्यांच्या मनातील येणाऱ्या विचारांच्या सर्व कल्पना केवळ एकसारख्या वाईट असतात, तेव्हा मानव पृथ्वीवर उत्पन्न केल्याचा परमेश्वराला अनुताप झाला आणि त्याच्या चित्ताला खेद झाला. कारण त्या काळी देवाच्या दृष्टीने पृथ्वी भ्रष्ट झाली होती, ती जात जुलमांनी भरली होती, कारण पृथ्वीवरील सर्व प्राणीमात्रांनी आपली चालचलणूक बिघडवली होती. परंतु नोहावर परमेश्वराची कृपादृष्टी होती, कारण नोहा हा आपल्या काळच्या लोकांमध्ये नीतिमान व सात्विक मनुष्य होता, कारण तो देवाबरोबर चालला. म्हणून देव नोहाला म्हणाला, सर्व प्राण्यांचा अंत करण्याचे माझ्या मनात आले आहे, कारण त्यांच्यामुळे पृथ्वीवर जात जुलूम माजला आहे. पहा, मी पृथ्वीसह त्यांचा नाश करीन. यास्तव तू आपल्यासाठी गोफेर लाकडाचे तारू कर. त्याचबरोबर देवाने त्यास तारू कशा रीतीने बनवायचे याचा आराखडाही दिला. परमेश्वर पृथ्वीवर जलप्रलय आणून पृथ्वीवर ज्यांच्या ठाई प्राण आहे असे सर्व देहधारी आकाशाखालून नाहीसे करू पाहत होता. परंतु नोहाशी मात्र त्याने करार केला. तो त्यास म्हणाला, तरी तुझशी मी आपला करार स्थापित करतो. तू आपले मुलगे, आपली स्त्री व आपल्या सुना यास घेऊन तारवात जा आणि सर्व प्राण्यांच्या प्रत्येक जातीतून नर व मादी अशी दोन दोन जिवंत राखण्यासाठी आपल्याबरोबर तारवात ने. नोहाने सर्व काही परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे केले आणि तेच केले जे परमेश्वराने त्याला सांगितले होते. नोहाने हा तारू एक दिवसात तयार केला नव्हता, पण त्यास किती समय लागला याविषयी बायबलमध्ये उल्लेख केलेला नाही. काही संशोधकांच्या मते त्यास 75 वर्षे लागली होती, तर काहींच्या मते 120 वर्षांचा काळ त्यास लागला होता, तर काही अभ्यासकांच्या मते 102 वर्षे किंवा साधारणपणे 100 वर्षे तारू बनविण्यास लागलेली होती. या संदर्भात काही लोक असा प्रश्न करतात की परमेश्वर तर नोहाला व त्याच्या घराण्याला असेही वाचवू शकत होता, तर त्याने नोहास तारू बनविण्यासाठी का सांगितले असावे? यावरून आम्हास असे प्रगट होते की परमेश्वराची अशी इच्छा असावी की जेव्हा नोहा तारू बांधित असेल तेव्हा बाकीचे लोक येऊन त्यास विचारतील की नोहा, तू हे काय करीत आहेस? तेव्हा नोहाने त्यांना देवाच्या क्रोधाविषयी चेतावणी द्यावी आणि त्यांनीही या उद्धाराकडे यावे म्हणून नोहाने त्यांना नीतिमत्वाचा प्रचार करावा.
आणि त्यांनी देखील नोहाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून वाईट मार्गाचा त्याग करून त्यापासून आपले मन वळवावे आणि नोहाप्रमाणे नीतिमत्वाच्या मार्गावर चालावे आणि त्यांचाही बचाव व्हावा, त्यांचेही तारण व्हावे. परमेश्वर मनुष्याप्रमाणे अविचाराने, अविवेकी वृत्तीने क्रोध प्रगट करीत नाही, तर तो मनुष्याला मनपरिवर्तनाची संधी देतो, कारण कोणाचाही नाश होऊ नये असेच त्याला वाटते, म्हणून तो मनुष्याचे धीराने सहन करीत असतो. परंतु ज्यांना देवाची ही सहनशीलता समजत नाही, अशा दुर्जनांना असे वाटते की या जगात देवच नाही, कारण आमचे तर सर्व काही सुरळीत चालले आहे, आम्हाला अटकाव करणारा कोणी नाही, आम्हावर प्रतिबंध घालणारा कोणी नाही. आणि मग ते धीट होऊन दुष्टतेत अजून पुढे जातात. स्तोत्रसंहिता 12:4 दावीद राजा म्हणतो, दुर्जन म्हणतात की आम्ही आपल्या जिभेने प्रबळ होऊ, आमचे ओठ आमचेच आहेत, आमचा धनी कोण? तसेच स्तोत्र 36मध्ये तो म्हणतो, दुर्जनाच्या मनातून अधर्माचा ध्वनी निघत असतो, त्याच्या दृष्टीपुढे देवाचे भय नाही, आपले पाप उघडकीस येणार नाही, त्याचा कोणी तिटकारा करणार नाही, अशी तो आपल्या मनाची समजूत करून घेतो. आणि म्हणून दुर्जन आपले पाप कबूल करीत नाही आणि वाईटाचा वीट मानित नाही, तर तो कुमार्ग धरून राहतो. नोहाच्या काळातील लोकही असेच होते. जर त्यांनी दुष्टतेपासून आपले मन वळविले असते आणि धार्मिकतेच्या मार्गावर चालू लागले असते, तर परमेश्वराने आपला क्रोध शांत केला असता. जसे की योना संदेष्ट्याच्या समयी निनवे शहरावरही देवाचा क्रोध आला होता, कारण त्यांची दुष्टता देवापुढे आली होती. आणि जेव्हा योनाने त्यांच्याविरुद्ध आरोळी करून देवाचा संदेश त्यांना सांगितला, तेव्हा त्यांनी देवावर विश्वास ठेवला, उपास नेमला. श्रेष्ठापासून कनिष्ठापर्यंत, इतकेच नव्हे तर राजाने देखील गोणताट नेसून पश्चाताप केला आणि देवाचा मोठ्याने धावा करून प्रत्येकाने आपल्या कुमार्गापासून, आपल्या हाताच्या जुलमापासून मागे फिरण्याचे कबूल केले. आणि जेव्हा देवाने त्यांचे वर्तन पाहिले, म्हणजे ते आपल्या कुमार्गापासून वळले आहेत हे पाहिले, तेव्हा त्यांच्यावर अरिष्ट आणीन असे जे तो म्हणाला होता त्याविषयी तो अनुताप पावला आणि त्याने त्याजवर ते आणले नाही. यास्तव वचन सांगते की आपल्या प्रभूची सहनशीलता तारणच आहे असे समजा. अर्थात जेव्हा प्रभू आमचे धीराने सहन करीत असतो, तेव्हा तो आमच्या तारणासाठी अनुकूल समय असतो. त्या समयात आम्ही कठोर न होता पापापासून परावृत्त होणे आवश्यक आहे.
परमेश्वर नोहाच्या समयीच्या लोकांचीही तारू तयार होत असताना सहनशीलतेने वाट पाहत होता, परंतु त्यांनी परमेश्वराच्या आज्ञेचा अपमान केला आणि तारू पूर्णतः बांधण्यात येऊन तयार झाला, परंतु ते आपल्या दुष्टतेपासून वळले नाहीत. याचबरोबर आम्हास असेही दिसते की देवाने तारू तयार करीत असताना नोहालाही पारखले, कारण त्या समयी नोहाला लोकांच्या उपहासाला, विरोधाला सामोरे जावे लागले असावे, कारण ते सर्व दुष्ट होते, अवज्ञा करणारे होते. परंतु नोहा परमेश्वराच्या आज्ञेला धरून राहिला आणि त्याच्या आज्ञेनुसारच तारू बांधित राहिला. त्याचबरोबर नीतिमत्वाचा प्रचार करत राहिला आणि स्वतः देखील त्या नीतिमत्तेत टिकून राहिला. त्यामुळेच जेव्हा तारू बांधण्याचे काम पूर्ण झाले तेव्हा देवाने नोहाला सांगितले की तू आपल्या सगळ्या कुटुंबासह तारवात चल, कारण मी पाहिले आहे की या पिढीत तूच माझ्यापुढे नीतिमान आहेस. आणि अशा रीतीने नोहाच्या घराण्यातील 8 जणांना तसेच सर्व शुद्ध पशूंपैकी नरमाद्या 7-7, अशुद्ध पशूंपैकी नरमाद्या 2-2 आणि आकाशातील पक्ष्यांपैकी नरमाद्या 7-7 अशा सर्वांना त्या महाजलप्रलयातून वाचवण्यात आले. हे पाणी आज लाक्षणिक अर्थाने बाप्तिस्म्याला दर्शविते, जो बाप्तिस्मा ख्रिस्त येशूच्या पुनरुत्थानाच्या द्वारे आमचे तारण करीत आहे. त्याचा अर्थ केवळ देहाचा मळ धुवून टाकणे नव्हे, तर शुद्ध भावाने देवाचे ऐकणे असा आहे. यास्तव आज आम्ही असे म्हणू शकतो की नोहा परमेश्वराचे राज्य आणि त्याचे नीतिमत्व मिळविण्यासच झटत होता आणि त्याचाच प्रचार करत होता. तारू बनविण्याची योजना परमेश्वराने तारणासाठीच केलेली होती, यासाठी की पापी जनांनी आपल्या दुष्टतेपासून वळावे आणि आपले तारण प्राप्त करावे. परमेश्वराची दया सनातन आहे आणि त्याच दयेच्या वैपुल्यामुळे तो पाप्यांना पश्चातापासाठी आवाहन करतो, कारण त्याला असे वाटते की पाप्यांनी पापापासून, दुष्टतेपासून परावृत्त व्हावे आणि जिवंत राहावे, त्यांचा आत्मा तारला जावा. आपल्या निर्मितीमध्ये, आपल्या सृष्टीमध्ये अधार्मिकता, दुष्टता त्याला पसंत नाही, कारण दुष्टता ही सैतानाकडून येते, परंतु परमेश्वर धार्मिकतेचा उगम आहे. यास्तव त्याच्या इच्छेनुसारच आम्हावर त्याचे नीतिमत्व प्रगट झाले आहे. ते नीतिमत्व म्हणजे स्वतः प्रभू येशू ख्रिस्त आहे. मार्ग, सत्य व जीवन तोच आहे. त्याच्याद्वारे आल्या वाचून पित्याकडे कोणी येत नाही, अर्थात त्याच्या राज्यात आम्ही प्रवेश करू शकत नाही, जिथे नीतिमत्व वास करते. यास्तव देवाची अशी इच्छा आहे की ख्रिस्त येशूचा प्रभू आणि उद्धारकर्ता म्हणून आम्ही आपल्या जीवनात स्वीकार करावा आणि नीतिमत्वाच्या नियमांमागे न लागता ते नीतिमत्व प्राप्त करून घ्यावे जे आम्हाला येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे प्राप्त होते.
हे नीतिमत्व विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी आहे, त्यात भेदभाव नाही. आणि जेव्हा आम्ही खऱ्या अंतःकरणाने प्रभू येशूवर विश्वास ठेवतो, पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने चालतो, आम्ही त्याच्यामध्ये व त्याची वचने आम्हामध्ये राहिली तर तोही आम्हामध्ये राहतो, तेव्हा आम्ही नीतिमत्वाच्या मार्गावर चालू लागतो, अनितीने चालत नाही. कारण प्रभू येशूशी एकनिष्ठ राहणे आणि पाप करीत राहणे हे परस्पर विरोधी आहे आणि अशा व्यक्तीची परमेश्वराशी सहभागिता होत नाही. कारण असा व्यक्ती अंधारात चालतो आणि प्रकाशाचा द्वेष करतो. आपली कृत्ये उघडकीस येऊ नयेत म्हणून तो प्रकाशाकडे येत नाही. वाईट कृत्ये करणारा परमेश्वरापासून नाही, तर ते त्याच्या देह स्वभावातून येते, जेव्हा तो पापाचा गुलाम झालेला असतो. यास्तव तो त्या सैतानाच्या इच्छेप्रमाणे दुष्कृत्य करतो, जो प्रारंभापासूनच मनुष्यघातक होता आणि सत्यात टिकला नाही. वाईट करणारा हा देहवासनेप्रमाणे चालतो आणि अन्याय करणारा होतो. आणि आम्हास ठाऊक आहे की अन्यायी आणि देहाची कर्मे करणाऱ्यांना देवराज्याचे वतन मिळणार नाही. यास्तव वचन सांगते, वाईटाचा वीट माना आणि बऱ्याला चिकटून राहा. तसेच वाईटाबद्दल वाईट अशी कोणाची फेड करू नका, तर सर्व मनुष्यांच्या दृष्टीने जे सात्विक ते करण्याकडे लक्ष ठेवा. वाईट कर्मे करणारा दुसऱ्याची हानी तर करतो, परंतु तो स्वतःचा जीवही संकटात टाकतो, कारण त्याच्या डोक्यावर सतत भीतीची टांगती तलवार असते. लहानपणी मी वयोवृद्धांकडून अशी म्हण ऐकलेली आहे की जो दुसऱ्याचे घर जाळतो त्याचे स्वतःचे हात भाजतात. अर्थात दुसऱ्याचे वाईट करणाऱ्यांचे हात हे अमंगळ असतात. आणि अशी व्यक्ती आपल्या पातकांबद्दल खरा पश्चाताप न करता परमेश्वरासमोर आपले हात कसे पसरवू शकते? यशया संदेष्ट्याच्याद्वारे परमेश्वर म्हणतो, तुम्ही हात पसरता तेव्हा मी तुमच्या पुढे डोळे झाकतो. तुम्ही कितीही विनवण्या केल्या तरी मी ऐकत नाही, कारण तुमचे हात रक्ताने भरले आहेत. म्हणून आपणास धुवा, स्वच्छ करा, माझ्या डोळ्यांपुढून आपल्या कर्माचे दुष्टपण दूर करा. दुष्टपणा करण्याचे सोडून द्या, चांगले करण्यास शिका, नीतीच्या मागे लागा, जुलम्याला ताळ्यावर आणा, अनाथाचा न्याय करा, विधवेचा कैवार घ्या. अर्थात जेव्हा आम्ही परमेश्वरापुढे हात पसरतो तेव्हा तो आमचे हृदय पाहतो, आमच्या मनातील विचार तो पारखतो. हृदयाची सरळता त्याला पसंत आहे. यास्तव त्याला असे वाटते की आम्हाला आमच्या पातकांची जाणीव असावी आणि आम्ही खरा पश्चाताप करून प्रभू येशूकडे वळावे.
आणि वचन सांगते की जर आपण आपली पापे पदरी घेतली तर तो विश्वसनीय व न्यायी आहे, म्हणून आपल्या पापांची क्षमा करील व आपल्याला सर्व अनितीपासून शुद्ध करील. एखाद्याच्या मनात जर वाईट विचार असतील आणि त्याने ते विचार दीर्घकाळपर्यंत काढून टाकले नसतील तर ते वाढत जातात आणि ते विचार त्याच्या देहाद्वारे कार्यान्वित होऊ लागतात आणि मनुष्य मग दुष्कर्म करू लागतो, स्वैराचार करतो आणि अंधाराचे कामे करतो. म्हणून तो सरळपणाचे मार्ग सोडून अंधकाराच्या मार्गाने चालतो. आणि अशी व्यक्ती जरी म्हणत असेल की माझी परमेश्वराबरोबर सहभागिता आहे, परंतु तो खोटे बोलतो, सत्याने वागत नाही, कारण तो देवापासून दूर झालेला असतो. यास्तव वचन सांगते, वाईटाबद्दल वाईट, निंदेबद्दल निंदा असे करू नका, तर उलट आशीर्वाद द्या, कारण आशीर्वाद हे वतन मिळण्यासाठी तुम्हाला पाचारण करण्यात आले आहे. जेव्हा आम्ही आशीर्वाद देतो तेव्हा आम्ही आपली जीभ वाईटापासून आणि आपले ओठ कपटी भाषणापासून आवरतो आणि आपले मन व विवेक शुद्ध राखू शकतो आणि देवाच्या आशीर्वचनात आणि सार्वकालिक जीवनात टिकून राहू शकतो. तसेच परमेश्वराचे नेत्र हे नीतिमानांवर असतात व त्याचे कान त्यांच्या विनंतीकडे असतात, तरी वाईट करणाऱ्यांवर त्याची करडी नजर आहे. यास्तव आम्हाला सर्व गोष्टींची पारख करणे, चांगले ते बळकट धरणे आणि वाईटाच्या प्रत्येक प्रकारापासून दूर राहणे आवश्यक आहे. तसेच नियमशास्त्राव्यतिरिक्त असे जे देवाचे नीतिमत्व जे आम्हाला प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाद्वारे प्राप्त होते त्या नीतिमत्वाने नीतिमान ठरणे आवश्यक आहे. त्याद्वारे आम्ही परमेश्वराशी समेट केलेले असे होतो, कारण आपण त्याच्या ठाई देवाचे नीतिमत्व असे व्हावे म्हणून ज्याला पाप ठाऊक नव्हते त्या ख्रिस्त येशूला परमेश्वराने तुमच्या आमच्याकरिता पाप असे केले आणि त्याने आमची पापे स्वतःवर घेऊन क्रुसावरचे मरण सोसले आणि मृतांमधून पुन्हा उठून तो मृत्यूवर विजयी झाला आणि त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना सार्वकालिक वारशाचे अभिवचन मिळाले. म्हणून आम्हाला ते नीतिमत्व धारण करून नीतिमत्वाच्याच मार्गावर चालणे आवश्यक आहे, कारण आम्ही असे नवे आकाश व नवी पृथ्वी यांची त्याच्या वचनाप्रमाणे वाट पाहत आहोत, ज्यामध्ये नीतिमत्वच वास करते. नोहाच्या दिवसातील लोकांनी महाजलप्रलयाविषयी थट्टा केली होती, उपहास केला होता आणि वचन सांगते की शेवटल्या दिवसातही प्रभू येशूच्या पुनरागमनावर विश्वास न ठेवणारे थट्टेखोर लोक येतील. हे लोक ते असतात जे स्वतःच्याच वासनांप्रमाणे चालतात आणि ते बुद्धिपुरस्सर हे विसरतात की पूर्वी देवाच्या ज्या शब्दाने आकाश आणि पाण्यातून पाण्याच्या योगे घडलेली पृथ्वी ही झाली, तर त्याच शब्दाच्या योगे तेव्हाच्या जगाचा पाण्याने बुडून नाश झाला. तर आताचे आकाश व पृथ्वी ही त्याच शब्दाने अग्नीसाठी राखलेली आहेत.
म्हणजेच न्यायनिवाड्याचा व भक्तिहीन लोकांच्या नाशाचा दिवस येईपर्यंत राखून ठेवलेली आहेत. हा प्रभूचा दिवस चोर येतो तसा येईल, अर्थात त्या घटकेविषयी कोणालाही ठाऊक नाही. यास्तव या गोष्टींची वाट पाहत असता आम्ही त्याच्या दृष्टीने निष्कलंक व निर्दोष असे शांतीत असलेले त्याला आढळावे. ही शांती पवित्र आत्म्याद्वारेच येते आणि जे ह्या शांतीत टिकून राहतात ते वाईट मार्गावर चालत नाहीत आणि कोणाविषयी देखील वाईट चिंतित नाहीत, तर नीतिमत्वाचाच पाठलाग करतात आणि नीतिमत्वाचाच प्रचार करतात. आणि जेव्हा आम्ही प्रभू येशूवर खऱ्या अंतःकरणाने विश्वास ठेवतो, आत्म्याने आणि खरेपणाने त्याची आराधना करतो, त्याच्या प्रीतीत मुळावलेले व पाया घातलेले असे होऊन सर्व पवित्र जनांसह समजून घ्यावयास व बुद्धीस अगम्य अशी ख्रिस्ताची प्रीती ओळखून घ्यावयास अंतर्यामी सामर्थ्यवान होत जातो, तेव्हाच आम्ही परमेश्वराचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळविण्यास झटू शकतो, त्यांचा शोध करू शकतो. कारण तेव्हाच आम्ही देवाच्या सर्व पूर्णतेकडे वाटचाल करू लागतो. कारण प्रभू येशूच देवाचे नीतिमत्व आहे, तोच देवाचे रहस्य आहे आणि त्या ख्रिस्तामध्येच ज्ञानाचे व बुद्धीचे सर्व निधी गुप्त आहेत. पिता परमेश्वराचे प्रेम, प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आणि पवित्र आत्म्याची सहभागिता आम्हा सर्वांबरोबर असो. आमेन.